सीता ओरडाओरड करून कोणच जवळ कोणच नव्हते. म्हणून ते रावण रावण तो आपल्या जहाजात बसून तो निघून गेला आणि इकडे राम लक्ष्मण परत पाठी फिरले. पाहता तर कोण आपल्या झोपडीत कोण नाही, रानावनात फिरू लागले. म्हणून त्याने सर्व जटायू जटायूने त्या रावणाबरोबर पण युद्ध केलं होतं, तेही भेटलं. म्हणून साठी त्यांनी सर्वांना आमंत्रण केलं.
बघ ना, ऐक ना.
म्हणून हा लंकेचा हनुमंत, महाबली हनुमंत, धावा धावा रे हनुमंता जरा थांब रे, धावा धावा रे हनुमंता जरा थांब रे. धावा रे हनुमंता जरा थांब रे, धावा धावा रे हनुमंता जरा थांब रे. सीता चोरली रावणाने जरा थांब रे, सीता चोरली रावणाने जरा थांब रे. सीता चोरली रावणाने जरा थांब रे, सीता चोरली रावणाने जरा थांब रे. सीता सोनया देवळात सीता सीता सोनया देवळात सीता सीता सोनया देवळात सीता सोनया देवळात सीता. हनुमंता, लंकेचा रावण आपली जगमाता सीता त्यांनी चोरून नेली, तर आपल्या बरोबर काही सैन्य असतील, काही वानर असतील, ते तुमचे हजर करा आणि रावणावर स्थान करून सीतेला सोडा सोडवून आणूया. कोणी पाहिला व माझा राजा राम, कोणी पाहिला व माझा राजा राम. जय श्रीराम.
जय श्री राम. राम जय जय राम. कोणी पाहिला राजा राम, कोणी पाहिला राजा राम. जय श्री राम जय जय राम जय श्री राम जय जय राम. राम आणि लक्ष्मण सीता माई वनवास आले तया काही पायी. राम आणि लक्ष्मण सीता माई वनवास आले तया काही पायी. कोणी पाहिला माझा हरिराम, कोणी पाहिला माझा राजा राम. प्रभू राम, लक्ष्मण आणि हनुमंत सर्व सैन्य मिळून आता रावण लंकेचा इंद्रजीत महापराक्रमी त्याचे पुत्र आपल्यावर तार करून येणार आहे, तर आपण तयारी ठेवा.
र र र र रामचंद्र की जय. रावण बघारी खेळ रे दसरंदा.
तुमच्याबरोबर युद्ध करणार आहे, तर तुमची तयारी आहे काय? हा, मग चला या.
र र र र र रामचंद्र की जय. रावण बघारी खेळ रे दसरंदा.
बंगारी खेल खेल रे सुरेवना. बंगारी खेल खेल रे.
हनुमंता, तुम्हाला वाटलं की सैन्य एक वर्ष पाच सहा सैन्य मारले म्हणून काय? रावणाचे भरपूर सैन्य आहे, राक्षसी सैन्य. एक मारा तेवढा दुसरा फायदा होणार. तुम्ही थकणार आहे त्याच्यामध्ये मारून मारून.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेळ रे दशरंदा.
हनुमंता, मार तुम्ही समजा तुम्ही सैन्य मारली रावणाची तरी सुद्धा काय कमी नाही. तुम्ही जरा शांतता घ्या आणि आपला लक्ष्मण यांनी तयारी करा रावणाच्या सैन्याबरोबर युद्ध करायला. लक्ष्मण या.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेळ रे दशरंदा. रावण बंगारी खेळ रे दशरंदा. बंगारी खेल खेळ रे सुरेवना.
ठीक आहे लक्ष्मणा, प्रभू रामचंद्र आणि त्या इंद्रजीत बरोबर युद्ध करू शकणार नाही. इंद्रजीत मेघनाथ तुमच्या बरोबर युद्ध करण्याची तयारी केली आहे. त्यांनी सांभाळून सावधगिरी राहा, नाही तर त्यांची शक्ती फार वाईट आहे. कोण इंद्रजीत, चला युद्ध करण्याची तयारी करा.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेळ रे दशरंदा. रावण बंगारी खेळ रे दशरंदा. बंगारी खेल खेळ रे सुरेवना. बंगारी खेल खेळ रे सुरेवना. बंगारी खेल खेळ रे सुरेवना. खेळ रे दशरंदा.
बंगारी खेळ खेळ रे. त्याला मारायचं नाही. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना.
ठीक आहे. इंद्रजीतचा वध झाला. रावण राजे आपला पुत्र इंद्रजीत त्या लक्ष्मणाच्या हातून मारला गेला आहे. आता तुम्हाला युद्ध करण्याची तयारी करायला लागेल. तयार आहे.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. बंगारी खेळ खेळ रे दसरंगा. बंगारी खेळ खेळ रे सुरेवना. बंगारी खेळ खेळ रे.
ठीक आहे रावण राजे, जरी राम युद्ध करण्यास माघार घेतली तरी त्याचे सैन्य महाबली हनुमान पराक्रमी तुमच्याबरोबर युद्ध करायला तयार आहे.
काहीच हरकत नाही.
हा? तयार आहे. हा हनुमंता चला.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. रावण बंगारी खेळ रे दसरंगा. राजा बंगारी खेळ रे सुरेवना. राजा बंगारी खेळ रे सुरेवना. मंगारी खेल खेल रे.
रावण राजे, हनुमान काय काय फार फारसे जम जमणारे नाही, म्हणून राम तुमच्याबरोबर युद्ध करायची तयारी करत आहे. तुम्ही सावध राहा.
रे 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 रामचंद्र की जय. रावण बंगारी खेल रे दशरंगा. रावण बंगारी खेल रे दशरंगा. बंगारी खेल खेल रे सुरेवना. बंगारी खेल खेल रे सुरेवना. बंगारी खेल खेल रे सुरेवना. बंगारी खेल खेल रे दशरंगा. बंगारी खेल खेल रे दशरंगा.